नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत अहमदनगर जिल्ह्यातील काही बाजार समितींची कांदा बाजार भावाची अपडेट. तर कांदा बाजार भाव कसा निघाला आहे अहमदनगर जिल्ह्यात तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा जेणेकरून नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया आज मित्रांनो, बाजार समिती आहे राहुरी वांबोरी अहमदनगर जिल्ह्यातील. तर कांदा आहे लाल. तर मित्रांनो, हे कांदा बाजार भाव कालचे म्हणजेच दोन तारखेचे आहे. आजचे कांदा बाजार भाव दुपारनंतर आपल्याला बघायला मिळणार आहे. तर काल राहुरी बाजार समितीमध्ये लाल कांद्याला आवक होती पाच हजार दोनशे सत्तावन्न क्विंटलची. तर कमीत कमी दर मिळाला आहे दोनशे, सर्वसाधारण एकवीसशे, तर जास्तीत जास्त राहुरीमध्ये तेहतीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे संगमनेर बाजार समिती. कांदा लाल, आवक सात हजार आठशे सहासष्ट क्विंटलची संगमनेरमध्ये, कमीत कमी दर पाचशे, सर्वसाधारण एकवीसशे पन्नास, तर जास्तीत जास्त अडतीसशे. तर संगमनेरमध्ये कांदा दरात चांगली सुधारणा बघायला मिळत आहे. तर हे होते अहमदनगर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव.